नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आम्ही जरा मार्केटमध्ये गेलो होतो भाजी आणण्यासाठी. आज पाऊस नव्हता म्हणून भाजी आणली. एवढी महाग भाजी बघू शकता तुम्ही. आम्ही कारले आणले, त्यानंतर हिरवी मिरची आणली आहे, काकडी आणली आहे, मेथीची भाजी आणली, कोथिंबीर आणली, टमॅटो आणले, एक वांगं आणलं आहे, हे बघा मिरची आणले आणि बटाटे, मिरची बघू शकता, मिक्स मिरची आणलेल्या आहेत. त्यानंतर एक असं वांगं आणलेलं आहे, मेथीची भाजी आणलेली आहे. मेथीची भाजी तर खूप महाग, तीस रुपयाला एक जुडी होती. बटाटे बघू शकता, बटाटे पण खूप महाग आहेत. काकडी, टमॅटो, टमॅटो तर तीस रुपयाचे पाचच आले. शेवग्याच्या शेंगा दहा वीस रुपयाच्या दोनच आल्या आहेत आणि मेथीची जुडी तीस रुपयाला. ही कोथिंबीर दहा रुपयाची आहे. आणि असे मुलांना वडापाव पण आणले होते, पण त्यांचे खाऊन झाले. या वडापाव खायला खाऊन झाला आहे. म्हणजे तुम्हाला आवडतो का वडापाव? बघा खूप महाग भाजीपाला आहे इकडे. तुमच्याकडे कसं आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि असे दोन हेअरबँड आणले होते आराध्यासाठी, ब्लॅक कलरचे. बटाटे पण खूप महाग आहेत. कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे मेथीची भाजी कशी भेटते. लाईक सबस्क्राईब करा. Bye bye.